दरम्यान एक मोठी बातमी, आमदारांच्या बॅग खरेदीसाठी ब्याऐंशी लाखांची तरतूद करण्यात आली आहे. Trolly Bags खरेदीच्या प्रस्तावाला मान्यता मिळालेली आहे. Trolly Bags खरेदीचा शासन निर्णय जारी केलेला आहे. विधान परिषदेचे अठ्ठ्याहत्तर आणि विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांसाठी बॅग्स आणि त्यासाठी आता मान्यता मिळाली आहे. आणि आमदारांच्या बॅग खरेदीसाठी तब्बल ब्याऐंशी लाखांची तरतूद. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. सागर, काय अपडेट्स?
वास्तविकतेत अधिवेशनाच्या दरम्यान सर्व लोकप्रतिनिधींना म्हणजे विधानसभा असो किंवा विधान परिषद यांना बाईट दिली जाते आणि नेहमीची ही तजवीज आहे. तशा स्वरूपाची तजवीज यंदा करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात शासकीय आदेश सुद्धा काढण्यात आलेले आहेत. जवळपास ऐंशी लाख रुपयाची खरेदी लोकप्रतिनिधींसाठी केली जाणार आहे. पण त्याचवेळी फेब्रुवारी नंतर मात्र कोणत्याही विकास कामाच्या संदर्भात किंवा एफडीसीच्या निधीचा वितरित करण्याच्या संदर्भात मात्र रिस्ट्रिक्शन सुद्धा लावण्यात आलेले आहेत. कारण की मार्च अखेरपर्यंत सगळं फायनान्शियल क्लोजिंग करावं लागतं, त्या दृष्टिकोनातून अशा स्वरूपाचे आदेश दिल्याचं सुद्धा म्हटलं जातंय.
निश्चितच सागर, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.